एससी, एसटी आणि ओबीसींचा निधी थांबवला, अजित पवार सर्वात जातीयवादी, आव्हाडांचा गंभीर आरोप. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. अजित पवार यांनी एससी, एसटी आणि ओबीसी या सगळ्यांचा निधी थांबवण्याचं काम अजित पवार यांनी केलं आहे, असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला. अजित पवार सर्वात जातीयवादी माणूस आहे, असा घणाघातही जितेंद्र आव्हाड यांनी केला. खासदार प्रफुल्ल पटेल यांना का उमेदवारी देण्यात आली ते बघा, कारण खासदारकीसाठी बरेच जण शर्यतीत आहे. नाशिकच्या एका आमदाराला खासदार व्हायचं होतं, वंशाला व्हायचं होतं, म्हणून प्रफुल्ल पटेल यांना निवडण्यात आलं. पक्षातील भाई कोण तर प्रफुल्ल पटेल, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली. तुमची सर्व बदनामी पक्षाला हानिकारक होती, पण शरद पवार यांनी तुमच्या चुका पोटात घातल्या आणि तुम्हाला संधी दिली. तुम्ही कुठे कुठे बोलत होता, मुतायला निघाला होता, पण तरीही सगळं माफ करून तुम्हाला सर्व महत्त्वाची पदे दिली. ती शरद पवारांची चूक होती. एससी, एसटी आणि ओबीसी या सगळ्यांचा निधी थांबवण्याचं काम अजित पवार यांनी केलं. सर्वात जातीयवादी माणूस अजित पवार, अशा शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी निशाणा साधला आहे.
काल परवा अजित पवार गटानेच राष्ट्रवादीचा एक मोठा नेता फुटणार, स्ट्रॅटेजी ठरलेली आहे वगैरे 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 असे <coughs> काही बातम्या पेरत राष्ट्रवादीला थोडस म्हणजे त्यांच्याबद्दल संशय कसा निर्माण होईल याची व्यवस्था केली. पत्रकार मित्र काय काय असतात, राष्ट्रवादीतला एकही नेता त्यांच्याकडे गेला नव्हता, हे प्रफुल्ल पटेलांमधनं सिद्ध झालं. प्रफुल्ल पटेलांनी हे का केलं जरा सांगावं ना. पक्षात किती भांडणं लागली होती, कोणाला कोणाला खासदार व्हायचं होतं. नाशिकच्या एका आमदाराला खासदार व्हायचं होतं, रायगडच्या एका आमदाराला खासदाराला खासदार व्हायचं होतं, अजून दोन चार जण मागे लागले होते खासदार होण्यासाठी, आणि त्यातनं वंशाला खासदार व्हायचं होतं. मग हे सगळी अडचण सोडवायची असेल तर काय करायचं? प्रफुल्ल पटेल. म्हणजे पक्षाचा खरा भाई प्रफुल्ल पटेल आहे ना. खाता ना वही प्रफुल्ल पटेल कहे वही सही, आमच्याकडे पण होतं, यांच्याकडे पण सुरू झालं. तुम्ही त्यांच्या रक्ताचे नसले तरी रक्तातच होतात त्यांच्या, आणि म्हणूनच 91 साली तुम्ही खासदार झालात, 93 साली तुम्ही परत आमदार झालात, 93 साली सुधाकरराव नायकांच्या मंत्रिमंडळात मंत्री झालात, त्याच्यानंतर 99 सालापासून 2014 सालापर्यंत सर्व महत्वाची खाती तुमच्याकडे होती. तुमची सर्व बदनामी ही पक्षाला हानिकारक होती, तरी शरद पवारांनी ती पाठीशी घातली, पोटात घातली. ही शरद पवारांची चूक होती. तुम्ही कुठे कुठे काय काय बोललात, मुतायला निघाला होतात, कुठे काय बोलायला निघाला होतात, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण शरद पवार, जितेंद्र आव्हाडने केलं असतं तर शरद पवारांनी पक्षात ठेवला असता का त्याला? हा, ज्या जितेंद्र आव्हाडला तुम्ही शिव्या घालता, उठता बसता, त्या जितेंद्र आव्हाडने एवढ्या चुका केल्या असत्या, जितेंद्र आव्हाडला पक्षात ठेवला असता? आमच्याबद्दल तुम्ही काय काय खोटं नाटं जाऊन सांगायचे पवार साहेबांना, आम्हाला माहित नाही. तुम्हाला तेवढेच धंदे होते.
आणि मी त्याचा पुरावा आहे. मी हे सगळं बोलतो कारण का हे सगळं माझ्या बाबतीत घडलेलं आहे. छगन भुजबळांनी सांगावं शपथ घेऊन की ओबीसीचा निधी यांनी थांबवला नव्हता. आदिवासी मंत्री जे होते गावीत, त्यांना विचारावं की यांनी आदिवासींचा आणि यांचा निधी एससी, एसटी, ओबीसी या तिघांचा निधी थांबवण्याचं काम कायम अर्थ आणि नियोजन मंत्री असलेल्या अजित पवारांनी केलेलं आहे. हे काय सांगतात आम्हाला? जातीयवाद पाळणारा महाराष्ट्रातला जर मंत्री कोण असेल तर ते अजित पवार आहेत. आणि काय वंश वंश लावून ठेवलाय? तुम्हाला वंशापोटी मिळायला पाहिजे का? तुमचं कर्तृत्व काय होतं? शरद पवार जर नसते तर अजित पवार कुठे असते हा मनाचे प्रश्न विचारून बघा ना.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.